मंडळी नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. बीड नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. रणशिंग फुंकले गेलेत आणि याच रणशिंग फुंकल्याच्या वातावरणामध्ये राजकारण जरी तापत असलं तरी आपल्याला जनतेचे प्रश्न सरकार एक्सप्रेसच्या व्यासपीठावरून आपल्याला नेत्यांच्या समोर, प्रस्थापित विस्थापितांच्या समोर मांडायचे आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जनतेसमोर आणायची आहेत. मंडळी, आपल्यासोबत आज चर्चेसाठी rashtrwadi पक्षाचे राज्य प्रवक्ते शिवराज बांगर साहेब सोबत आहेत. सध्याच नवनिर्वाचित म्हणून गेवराईची निवडणूक निरीक्षकपद त्यांच्याकडे आलेलं आहे. आज आपण विरोधी पक्षामध्ये ते असताना त्यांच्यासोबत खास चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम शिवराज बांगर सर, आपलं सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. सर, काय सांगाल, विरोधी पक्षामध्ये आहात, जनतेत उतरलात, गेवराईचं निरीक्षकपद आपल्याकडे, जनतेकडून मिळणारं प्रेम कुठेतरी यशाची चाहूल देत आहे का?
असं आहे की गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व प्रस्थापित एका बाजूला लढत आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेवराई नगरपालिकेमध्ये लढतो आहे. अत्यंत भीतीदायक वातावरण गेवराई शहरामध्ये आहे, दहशतीचं वातावरण आहे, ब्लॅकमेलिंगचं वातावरण आहे आणि नात्यागोत्यामध्ये कायम नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं वाटप या लोकांनी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी लढतो आहे. निश्चितपणे लोकांचं प्रेम आमच्यासोबत आहे. त्या ठिकाणी आम्ही जबीन जान मोहम्मद बागवान या नगराध्यक्षपदाला उमेदवार दिलेले आहेत, बाकी इतर आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं बागवान साहेबाचं काम अत्यंत चांगलं आहे. गेले अनेक वर्ष ते गेवराईच्या नगरपालिकेमध्ये सक्रिय होते आणि विजयाची चाहूल आम्हाला त्या ठिकाणी आहे. निश्चितपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, राक्षसी वृत्ती विरुद्ध माणुसकी असा आमचा त्या ठिकाणचा लढा आहे.
बरं सर, भयमुक्ती, द्वेषमुक्ती आणि सगळी स्वैरमुक्त हा जो आपण काही गेवराईमध्ये नारा दिलेला आहे त्याच्यावर काय बोलाल आपण?
हे असं आहे की गेवराईमध्ये जेव्हा मी गेलो, माझा मतदारसंघ गेवराई आहे, पण तो कधी शहराच्या राजकारणामध्ये जायची गरज पडली नव्हती. नगरपालिकेच्या निमित्ताने शहरात गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की सर्वसामान्य लोकांवरती ती प्रचंड दहशत या तीन कुटुंबाची आहे. त्यामुळं त्या लोकांना भयमुक्त करायचं आहे. त्या ठिकाणी ओबीसी मराठा, दलित ओबीसी, दलित मराठा, हिंदू मुस्लिम, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम त्या ठिकाणच्या स्थानिक राजकारण्यांनी केलेलं आहे.
बरं
आणि त्याच्यामुळंच त्याच्यामुळं आपल्याला ह्या द्वेषातून त्या लोकांना मुक्त करायचं आहे. म्हणून भयमुक्तीनंतर द्वे द्वेषमुक्तीचा नारा आहे. आणि तिसरा जो नारा आहे तो सगळे सोयरे मुक्त गेवराई. गेवराईमध्ये जेव्हा गरज पडेल तेव्हा पवार पवार एकत्र येतात, पंडित पंडित एकत्र येतात, विधानसभा लढतात. गरज पडेल तेव्हा पवार आणि पंडित एकत्र येतात आणि विधानसभा लढतात. पण स्टेजवरती गेल्यानंतर काय आहे की मूलभूत प्रश्न नाहीत, एम I D C नाही, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कुठल्याही महापुरुषांचं स्मारक नाही. हे सगळं सोडून एकमेकावरती वैयक्तिक टीका करायची, दादागिरीची भाषा करायची आणि नगरपालिका तुला, पंचायत समिती मला, जिल्हा परिषद त्याला असं वाटून घ्यायचं. ही जी सगळे सोयऱ्यांच्या राजकारणामध्ये गेवराईची सत्ता वाटली ना, त्याच्यापासून आम्हाला गेवराई मुक्त करायची. म्हणून भयमुक्त गेवराई, द्वेषमुक्त गेवराई आणि सगळे सोयरे मुक्त गेवराईचा आम्ही नारा दिला आहे आणि तो नारा चार तारखेला आपल्याला सगळ्याला पाहायला मिळणार.
बरं, गेवराईच्या रवाळात तुम्ही पाहताय की पंडित आणि पवार एकत्र आले आहेत. पंकजा मुंडेंना या दोन्ही सरदारांना आपल्या सदरेवर घेतलं आहे. इकडे अमरसिंग पंडित, विजयसिंग पंडित हा एक ताफा आहे. या दोघांमध्ये वाटतं का की तुतारीचा पक्ष कुठंतरी त्या आपल्या जिद्दीने तिथे लढताना दिसेल आणि विजयाचा गुलाल आपल्या अंगावर घेताना दिसेल?
रावणालाही फार अहंकार होता की माझी लंका सोन्याची आहे, परंतु प्रभू श्रीरामांनी वानरांचं सैन्य घेऊन त्या लंकेमध्ये रावणाचा पडाव केलेला आहे. आम्हालाही काही बिभीषण मिळालेले आहेत. व त्या ठिकाणी जे काही राजेशाही आहे, पाटीलकी आहे, या पाटीलकी आणि राजेशाहीला सर्वसामान्य जनता छेद दिल्याशिवाय राहणार नाही.
पण कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही निवडणूक लढवताय की गेवराईमध्ये असेल किंवा उभ्या राज्यामध्ये असेल, काय वाटतं तुम्हाला?
ते आम्ही गेवराईमध्ये भयमुक्त, द्वेषमुक्त आणि सगळे सोयरेमुक्त या तीन मुद्द्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही निवडणूक लढतोय. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावरती निवडणूक लढतोय आणि त्या ठिकाणी सर्व समाजाने एकत्र राहावं, सर्व लोकांनी एकत्रित यावं या मुद्द्यावरती आम्ही लढतोय. आणि राज्यभरामध्ये जर म्हणाल तर तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, एकाचा नवरा दुसऱ्याची बायको, तिसऱ्या संघ लफडं, अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. म्हणजे राज्यामध्ये एकत्र सत्ता करा भोगायची, एकत्र राहून घोटाळे करायचे, एकत्र राहून लोकांना सतवायचं आणि इथं येऊन एकमेकाच्या विरोधात टीका करायच्या, राष्ट्रवादी सेनेच्या विरोधात, सेना भाजपच्या विरोधात, भाजप दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधात, हे जे काही नुराकुस्त्याचा प्रकार चालू आहे ना, हे सामान्य जनतेला आवड न आवडणार आहे.
सर, पक्ष तुमचा विरोधी गटात आहे, विरोध करणंच काम आहे का त्यावर तुम्ही काहीतरी उपाययोजना करताय? माझा दुसरा प्रश्न त्यालाच थोडासा असेल की गेवराईमधील पंडित परिवार बीड, त्यांनी बीडमध्ये एंट्री केली, पूर्ण राजकारण जर आपण पाहता पूर्ण बदललेलं आहे. काय वाटतं बीडच्या या शिवारामध्ये पंडितांनी एंट्री केल्याच्या नंतर तुतारी पक्षाला कुठेतरी धक्का बसेल का?
<laughs> असं आहे की पंडितांनी बीडमध्ये प्रवेश केल्यानंतर तुतारी पक्षाला मजबूती मिळाली आहे. कमरेचं सोडून डोक्याला बांधल्यानंतर कंबर मोकळं पडतं हे त्यांना माहीत असावं. बीड मिळवण्याच्या नादात गेवराई जाऊ नये. मी तुम्हाला तीन तारखेची पेपरची हेडलाईन आत्ता देतो, लिहून घ्या.
बीड मिळवण्याच्या नादात गेवराई गमावली अशी अवस्था पंडितांची होणार आहे.
सत्ताधारी तर मजबूत आहे, तुम्ही विरोधी पक्षनेत्यामध्ये आहात, विरोधी गटामध्ये आहात. बीडमध्ये पंकजा मुंडे, जयदत्तांना क्षीरसागर, योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर, दुसऱ्या गटामध्ये अजित पवार असतील, नेते असतील आणि एकटे संदीप क्षीरसागर तुमचे मित्र पक्ष, याला कसं बघता?
शेर हमेशा अकेला आता है. संदीप क्षीरसागर हे एकट्यापणाने झुंज देत आहेत. त्यांच्यासोबत सय्यदजी सलीम आहेत, राजेंद्रजी मस्के आहेत, आम्ही सर्वजण आहोत.
हा आत्मविश्वास म्हणायचा की याला कुठंतरी तुम्ही कशा प्रकारे, म्हणजे काय वाटतं तुम्हाला,
लोकसभेला आमचा आत्मविश्वास पाहिला आहे, विधानसभेला पाहिला आहे, नगरपालिकेला एकदा पाहून घ्या.
कोणाच्या जीवावर?
जनतेच्या जीवावर.
पुरोगामी म्हणून सेक्युलर पक्षाच्या नावाखाली तुम्ही मुस्लिमांची गर्दी तुमच्याकडे ओढून घेण्यात कुठंतरी यशस्वी ठरताय?
आम्ही मुळात पुरोगामी आहोत. आम्ही गेले अनेक वर्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबसुद्धा मायनॉरिटीच्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन काम करतात आणि आम्ही यशस्वी वगैरे होण्याचं कारण नाही. मुस्लिम समाज हा आमचा परिवार आहे आणि परिवार म्हणून कायम ती वागणूक आदरणीय पवार साहेबांनी दिलेली आहे. अनेक मायनॉरिटीच्या चेहऱ्यांना पवार साहेबांनी खूप मोठी संधी दिलेली आहे. तेव्हा आम्ही गर्दी वगैरे खेचत नाही, आम्ही आमच्या परिवाराचा भाग आहोत, आमच्या परिवाराचे लोक आमच्यासोबत आहेत आणि कथनी आणि करणीमध्ये फरक नाही आहे. संग्राम जगताप आमच्या पक्षामध्ये नाही आहे, राणे आमच्या पक्षामध्ये नाही आहे, पडळकरही आमच्या पक्षामध्ये नाही. आमच्या पक्षामध्ये मेहबूब शेख आहेत, आमच्या पक्षामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब आहेत.
अजित पवारांच्या पक्षामध्ये भागवत तावरे नावाचा एक माध्यम प्रमुख बीडमध्ये आहे, त्याने काम केलंच ना, तुम्ही जसं पडळकर आणि संग्राम जगताप म्हणताय.
नाही, भागवत तावरेंचं काय आहे, बिचाऱ्यांना अगोदर स्वतः झालेला अन्याय दूर करावा, स्वतःचं फाटलेलं त्यांनी शिवावं. फक्त मुस्लिम मोहल्ल्यामध्ये भागवत तावरेंनी भाषणं करायची आणि पक्षाच्या प्रवक्तेपदावरून त्याची झालेली हकालपट्टी तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. भागवत तावरेंनी पहिले स्वतःला न्याय द्यावा आणि मग मुस्लिमाला न्याय देण्याच्या गप्पा माराव्यात. माझा तर सल्ला आहे, माझा मित्र आहे भागवत तावरे, की तुम्ही आता मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाऊन मोकळ्या हाताने लोकांना फसवणं बंद करा. पहिले तुमच्यावर जो पक्षाने अन्याय केला आहे ना, तो अन्याय निवळण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
येणाऱ्या काळात ते त्याच्यावर काम करतीलही, ते त्याच्यावर प्रक्रिया करतीलही. मला एक दुसरा प्रश्न अजित पवार गटाच्या या समीकरणावर विचारायचा आहे की तुम्हाला वाटत नाही का की अजित पवाराचा पक्ष बीडमध्ये कमकुवत झालेला आहे? कारण त्यांना उद्या, मला वाटतं आजच, आज दुसरी सभा आहे, परवा एक झाली, आज एक सभा आहे, त्यावर काय बोलाल?
परवा हजार बाराशे लोकांची सभा झाली, त्याच्यापेक्षा मोठ्या सभा वार्डामध्ये आमच्या होत आहेत. आजची बघूया कितीची होते ते. अजितदादांनी एवढं बीडमध्ये लक्ष घातलं आहे तर काही ना काही होईल असं मला वाटतं. निदान एक पाच चार नगरसेवक तरी येतील, नाही तर अजितदादांनी लक्ष नसतं घातलं तर तेवढे आले नसते.
बरं, तुम्ही ज्या पक्षातून येता त्या पक्षाचा एक आमदार सहा वर्ष झालं बीडच्या रावळामध्ये काम करतोय, या समीकरणामध्ये काम करतोय, शहरामध्ये काम करतोय. मला सांगा की तेलगाव नाक असेल, गांधीनगर असेल, मुस्लिम बहुल जो भाग असेल त्या भागातून संदीप क्षीरसागर यांना प्रचंड असं मताचं गणित, मताचं समीकरण त्यांच्या वाट्याला येतं. कधी जाऊन बघितलं का किती दुरावस्था आहे तिथे?
नाही, निश्चितपणे असं आहे की आता संदीप भैया काम करत असताना या मतदारसंघामध्ये प्रत्येक बारीक बारीक प्रश्नाकडे काम करतात. रस्त्यावरला आमदार आहे संदीप भैयांनी कधीही शोबाजी केलेली नाही आणि अनेक प्रश्न सोडवायचे आहेत. कधी सत्तेच्या सोबत कधी सत्तेच्या बाहेर राहून हे प्रश्न सोडवण्याचा संदीप भैया प्रयत्न करतायत. निश्चितपणे काही कमी राहिल्या असतील, आपण सर्वजण त्यांच्या लक्षात आणून देऊ आणि ते प्रश्न सोडवून घेऊ. परंतु दुर्लक्ष त्यांनी कधी केलं आहे अशा प्रकारची परिस्थिती नाही. सुखदुःखामध्ये हा माणूस सगळ्यांच्या सोबत उभा आहे आणि म्हणून हा बीडमध्ये जो जनसागर उसळला आहे तो भैयांच्या सोबत त्याच्यामुळंच आहे. हा माणूस सुखदुःखामध्ये आपलेपणा.
मी मी त्याच्यावर एक मी त्याच्यावर एक प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणता की जनसामान्य उसळला आहे, याच्यामागे दोन कारण आहेत शिवराज बांगर साहेब. एक तर पप्पू कागदेंचा त्यांना समर्थन आणि दुसरं मुस्लिमांच्या मतांची त्यांच्याकडे असणारी गर्दी. या दोन प्रश्नांवर हे जे मी विचारतो तुम्हाला, याच्यावर काय बोलाल बरं?
हे कागदे साहेबांनी समर्थन दिलं आहे तर आम्ही कागदे साहेबांचे, अजिंक्य भैया चांदणे आणि सर्व समाज बांधवांचे आभार मानतो. कागदे साहेबांमुळे ही गर्दी झाली आहे तर शंभर टक्के झाली आहे. मुस्लिम मतांचं त्याच्यामध्ये बळ आहे तर पाठबळ आहे. मुस्लिम परिवार, मुस्लिम समाज हा आमचा परिवार आहे आणि परिवारातल्या माणसाचं पाठबळ आम्हाला नाही राहणार तर कुणाला राहणार आहे? तुम्ही स सकाळी हिंदुत्ववादी व्हायचं, दुपारी सेक्युलर व्हायचं आणि संध्याकाळी परत तुम्ही मुस्लिमांच्या घरामध्ये जाऊन आम्ही किती मुस्लिम बांधवांसाठी काम करतोय सांगायचं, हा नकलीपणा मुस्लिम बांधवाच्या लक्षात आलेला आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, आमचं थोडं असेल पण इमानदारीचं आहे, आमचं सरळ आहे, त्याच्यामुळं समाज आमच्यासोबत आहे. आणि कागदे साहेब, अजिंक्य भैया चांदणे आणि सर्व समाज बांधव आमच्यासोबत आले, त्यांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानणार आहे. कारण आम्ही कागदे साहेबांचा किंवा कुठल्याही चळवळीतल्या कार्यकर्त्याचा अनादर क केलेला नाही.
बरं सर, बीड सारख्या शहरामध्ये मी तुम्हाला बीडचं विचारतो कारण तुम्ही बीडच्या या सगळ्या प्रक्रियेत आहात. बीडच्या नगर परिषदेमध्ये फक्त एक नगरसेवक असणारा या बीडच्या नगर परिषदेत उद्या नगराध्यक्ष येऊ शकतो, हे मताचं समीकरण सांगतंय भाजपचं, काय वाटतं?
हे असं आहे की पक्ष म्हणून कुणी काय करायचं किंवा कुणाची काय ताकद होईल हे आपल्याला काही त्याच्यावरती बंधन घालता येत नाही. कधी काळी दोन पक्ष असलेला भारतीय जनता पार्टी आज देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे. ज्याला त्याला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. पक्षामध्ये कुणी यायचं कुणी जायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
परंतु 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 हा जो फायदा होतोय तो मताच्या विभाजनाने होतोय, नाही वाटत?
हे आता असं आहे की राजकारणामध्ये जी मतं मिळतात ती मिळवायची, जी विरोधात जातात ती सोडून द्यायची आणि जी आपल्यासोबत राहणार नाही अशी शक्यता आहे त्यांना विभाजित करायचं, हा राजकारणाचा नियम आहे. युद्धात आणि राजकारणामध्ये सगळं माप असतं, त्यामध्ये मताचं विभाजन होणारच आहे, मताचं ध्रुवीकरण करणारच आहेत. परंतु त्यांनी कितीही ध्रुवीकरण केलं तरी हे जे बीड शहर आहे, हे बीड शहर संग्राम जगतापला मतदान करणार नाही, हे बीड शहर नितेश राणेला मतदान करणार नाही, हे बीड शहर गोपीचंद पडळकरला मतदान करणार नाही, हे बीड शहर मुस्लिम समाजाच्या ओबीसी समाजाच्या भावना दुखवणाऱ्या अमित शहांना तो सुद्धा मतदान करणार नाही.
तुम्ही मुस्लिम समाजावर फिरून फिरून येत आहे. माझा एक प्रश्न आहे, एम I am पक्षाच्या इथं तीन सभा झाल्या, एक जलील यांची झाली, एक आमदार हैदराबादच्या आमदारांची झाली आणि रिसेंटली आज एक सभा झाली. मुस्लिम मतदार हा या समीकरणामध्ये त्रेसष्ट हजाराचा गट्टा असताना मताचं विभाजन होताना एम I am पक्ष आणि ही राजकीय सत्ता, राजकीय हे जे निर्णय याच्यामध्ये कसं बघता या गोष्टीला?
हे एम I am पक्षाला आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणा करावं, जी मतं मिळतील ती घ्यावी, जे नगरसेवक निवडून येतील त्यांनाही आमच्या शुभेच्छा आहेत. ध्रुवीकरण म्हणून आम्ही एम I एमकडे कधीही पाहणार नाही, तो त्यांचाही अधिकार आहे. आणि आपण वारंवार मुस्लिम या शब्दावरती यासाठी बोलतो आहे की हे जे शहर आहे या शहराचं राजकारण त्या समूहाभोवती भोवती फिरतं, त्या समूहाच्या आजूबाजूला फिरतं. आणि आपण विचारताना मला त्याच्याच अनुषंगाने विचारताय, तुम्ही जरा मला दुसरे प्रश्न विचारा, दुसऱ्या भाषे भाषेमध्ये बोलूया आपण.
बरं, एक प्रश्न विचारतो, सोशलवर तुमचा आणि नेहमी कॉन्ट्रोवर्सी एक असतं की धनंजय मुंडे या नावासोबत काय वैयक्तिक काय तुमची त्या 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 नावासोबत काही दुश्मनी वगैरे वाटतं काही?
हे धनंजय मुंडेचं माझं बांधाला बांध नाही, धनंजय मुंडेचं माझं कुठेही जवळचं नातं नाही, घराशेजारी घर नाही. धनंजय मुंडेचा जेवढा स म्हणजे माझा जेवढा त्याचा जेवढा कचरा आहे तेवढा माझा संसार नाही. परंतु एक वृत्ती आहे, त्या वृत्तीला आमचा विरोध आहे, त्या वृत्तीचे आम्ही बळी आहोत. अनेक वेळा ह्या विषयावरती बोलून झालं आहे, मग आता काही फार त्याच्यावरती बोलावं असं काही नाही, कारण ज्या काळात कुणीच बोलत नव्हतं तेव्हा आम्ही बोलतोय, आता कुणीही बोलतोय, त्यामुळे आपण त्याला स्किप करूया.
बरं, बीडच्या या सर्व प्रक्रियेमध्ये जातपात धर्म पंथ न पाहता आपण कुठल्या निकषांवर आपण ही निवडणूक लढवतोय आणि लढवायला पाहिजे, म्हणजे या जनतेला समजेल की आपण या या निकषावर आपण निवडणूक लढवतो आणि मतदान करतो आणि त्यांना जिंकवतो सुद्धा.
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढतोय, आम्ही वैचारिक मुद्द्यावरती लढतोय, आम्ही ध्रुवीकरणाच्या विरोधामध्ये आहेत, आम्ही धार्मिक द्वेष मग कुठल्याही धर्माचा असेल त्या द्वेषाच्या विरोधामध्ये निवडणूक लढतोय. या शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे नगरपालिका ही वॉटर, गटर आणि मीटरच्या पलीकडे नाही, परंतु ते मूलभूत प्रश्नावरती आम्ही लढतोय आणि त्याच्यावरती निवडून येऊ असा आम्हाला विश्वास आहे.
येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक होईल, तीन तारखेला निकाल आहे, तीन तारखेला गुलाल पडेल पूर्ण राज्यामध्ये असेल किंवा या पूर्ण प्रक्रियेमध्ये.
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सहकारी समविचारी पक्ष हे विजयाचा गुलाल तीन तारखेला उधळतील अशी मला अपेक्षा आहे. त्या गुलालामध्ये आपणही सहभागी व्हावं.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी पक्षाचे राज्य प्रवक्ते शिवराज बांगर साहेब. विरोधी पक्षाने नेहमी सतर्क असायला हवं, जिवंत असायला हवं, जेणेकरून लोकशाही जिवंत राहील. धन्यवाद. मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस, बीड.